नुसतं राजीनामा नाही, त्याला 302 मध्ये घेऊन त्याला जेलमध्ये टाकलं पाहिजे. नाटकबाजी नाही करायला पाहिजे, बहाणेबाजी नाही करायला पाहिजे, कोणाच तरी लेकराची जाण ठेवायला पाहिजे. नसता जनताला न्याय करावा लागेल. हो, जनता काही करू शकते, काही पण.
राज्याचे मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेलं आहे. आज.
जी परिस्थिती आज राज्यात आहे बघून मन सुन्न झालंय आमचं. म्हणजे मगाशी जे काही कार्यकर्ते भेटले ते ओक्साबोक्षी रडत होते. म्हणजे आम्हाला कोणालाच हे सहन होत नाहीये. आणि आज सकाळी माझी धनंजय देशमुखांनी काल रात्री, म्हणजे माझ्या तुमच्याशी बोलताना माझ्या अंगावर काटा येतोय आता, काल रात्री 2 वाजता मला धनंजय देशमुखांचा मेसेज आला की ताई मला सहन होत नाहीये. माझ्या फोनमध्ये तो मेसेज आहे आणि जो मी सकाळी उठल्यावर पाहिला. मी तातडीने त्यांची सकाळी फोनवर, जेव्हा सकाळी 7 वाजता मी बोलले, फोनवर एखादं लहान मूल रडेल असे ओक्साबोक्षी ते रडत होते. म्हणजे माझ्याकडे खरंच शब्द नाही होते.
ते बीड बंद पाळलाय कडकडीत आणि हे फोटो व्हायरल झाल्यानंतर संताप व्यक्त होते. सरकारची संवेदनशीलता कुठे गेली असा प्रश्न सुद्धा आता निर्माण झाला.
तुम्हाला खरं सांगू, मला आत्ता ह्या क्षणी माझं मन खरंच सुन्न आहे आणि मला खरंच याच्यावर काय बोलायचं नाही.
बघून माझ्या लक्षात आलंय की मुंबईत काय चाललंय आणि त्याच्या निमित्ताने आपल्याला, कारण मी पंकजा गोपीनाथ मुंडे आहे म्हणून या विषयावर मी व्यक्त होणं आपली अपेक्षा आहे, त्याप्रमाणे मी व्यक्त होत आहे. मी जे व्यक्त होत आहे त्याचा आपण सर्वांनी सन्मान ठेवावा. मी जे बोलणार आहे त्याच्यानंतर कुठल्याही प्रश्नोत्तरासाठी जागा राहणार नाही. हा विषय अत्यंत ह्युमन विषय आहे, माणुसकीच्या दृष्टीने महत्वाचा विषय आहे. मला आपण प्रश्न विचारणार आहात त्यापूर्वी मी हे सांगते की काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले संतोष देशमुखांना मारण्याच्या संदर्भातले. मला त्याच्याविषयीची माहिती नाही, पण इंस्टाग्रामवर मी फक्त एक पोस्ट पाहिली. ते व्हिडिओ उघडायची किंवा बघायची माझी हिंमत देखील झाली नाही, कारण ज्यांनी त्यांना एवढ्या अमानुषपणे मारलंय आणि एवढ्या अमानुषपणे मारून त्याचा व्हिडिओ केलाय, त्यांच्यामध्ये जेवढी निर्मनुष्यता आहे किंवा ह्या व्हिडिओचा काहीतरी आपल्याला वापर करायचा असा काहीतरी कोणीतरी प्रयत्न करत असेल, त्याच्यामध्ये पण जी निर्मनुष्यता आहे ती माझ्यामध्ये नाही, ते बघण्याची माझी हिंमत नाही.
संतोष देशमुखांच्या हत्येनंतर मी पहिल्यांदा मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिलं होतं आणि 12 डिसेंबरला मी याच्यावर संपूर्ण भाषण माझं आपण पहा ऑनलाईन आहे, ते व्यक्त झालेली आहे. आता यामध्ये कोण आहे, काय नाही, कोण इन्व्हॉल्व आहे, कोणाचा हात आहे, ते केवळ आणि केवळ तपास यंत्रणेलाच माहिती आहे. त्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप मी करण्याचं कारण नाही. एवढं मात्र नक्की सांगते की ज्या मुलांनी ही हत्या केलेली आहे त्या मुलांच्या मुळे समस्त राज्यातील समाज, ज्यांचा काहीही दोष नाही, तो सुद्धा मान खाली घालून गंभीरपणे वावरत आहे. खरं तर त्या समाजाची जी मुलं आणि ज्याची हत्या झाली त्याची एवढी निर्घृण हत्या झाली, त्यामुळे तो समाज एका आक्रोशात वावरत आहे. खरं तर समाज आणि जात याच्यावर बोलायची गरज नाही, पण आता परिस्थिती कशी आहे, प्रत्येक गोष्ट जातीवर जाते. गुन्हेगाराला कुठलीही जात नसते, अमानुषपणे कोणाला निर्दयीपणे संपवणाऱ्याला कुठलीही जात नसते आणि त्याच्यावर एक निर्णय घेणाऱ्या राज्यकर्त्याला सुद्धा जात नसली पाहिजे. जेव्हा या खुर्चीवर आम्ही बसलो, मी बसले, तेव्हा मी एक शपथ घेतलेली आहे, आमदारकीची शपथ घेतलेली आहे. कुठलाही ममत्व भाव न बाळगता, कोणाविषयी कसलाही आकस किंवा द्वेष न बाळगता काम करायला पाहिजे, यावर मी ठाम आहे. संतोष देशमुखांच्या झालेल्या निर्घृण हत्येवर निषेध व्यक्त करताना मी मनापासून क्षमा मागते त्याच्या आईची, कारण ज्या मुलांनी हे निर्घृण हत्या केली आहे ते माझ्या पदरात असते, माझ्या पोटचे असते, तरी मी हेच म्हणले असते की त्यांना कडक शासन करा. याच्या पलीकडे कोणत्याही राजकीय नेता, एखादं व्यक्तिमत्व कोणीही भाष्य करू शकणार नाही. आज अजून एक तुमचा एकदम उतावळेपणा येतोय की मी काय गंभीर बोलते याच्याकडे दुर्लक्ष करू, तर धनंजय मुंडेंचा राजीनामा झालाय, मी त्याचंही स्वागत करते. हा राजीनामा फार आधी व्हायला पाहिजे होता, हा राजीनामापेक्षा शपथच नाही व्हायला पाहिजे होती, तर या सगळ्या गोष्टींना, पुढच्या भोगांना कदाचित सामोरं जावं लागलं नसतं. घेणाऱ्यांनी सुद्धा आधी घ्यायला पाहिजे होता, धनंजयनी सुद्धा आधी घ्यायला पाहिजे होता. या सगळ्या वेदनांपासून कदाचित गरिमामय त्याला एक मार्ग मिळाला असता. त्यांनी सांगितलं असेल, मला माहित नाही त्यांचं स्टेटमेंट काय आहे, मी त्याच्यापेक्षा लहान बहीण आहे आणि बहीण असली तरी आम्ही वेगळ्या वेगळ्या पक्षात काम केलं होतं, पण कोणत्याही आईला, बहिणीला, परिवाराला वाटत नाही आपल्या परिवाराच्या सदस्याला या दुःखातून जावं लागेल. पण जेव्हा आपण खुर्चीवर बसून विचार करत असतो तेव्हा आपण राज्याच्या प्रत्येकाचा सारखा विचार केला पाहिजे. त्या पोराच्या परिवाराच्या, त्याच्या जीवाच्या वेदनांपुढे हे काहीही मोठा निर्णय नाही.
कुटुंब
गाव किंवा केज तालुका, बीड जिल्हा एवढ्या पुरतं हे मर्यादित नव्हतं.
दीपालीच आहे.
तमाम महाराष्ट्रातल्या माणसाच्या मनाला एक ठेस पोहोचली होती की संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलंय आणि हे 16 डिसेंबरच्या माझ्या स्वतःच्या सभागृहातल्या भाषणामध्येच जवळपास याचं सगळं काही वर्णन मी केलं होतं. बरेचसे लोक म्हणत होते की सुरेश धस जरा अति बोलतायत. मला सुद्धा बोलले की तुम्ही जरा अति बोलतायत. तर मी त्यावेळेस सांगितलं होतं मी अति बोलत नाही, मी फक्त मस्साजोग नाही, मस्साजोगच्या भोवतालचे सगळे जे काही गाव आहेत, ज्या ज्या गावामध्ये संतोष देशमुखला फिरून मारलं ते टेकडे शिवपासून ते शेवटच्या दैठणा गावापर्यंत सगळ्या गावांमधनं माहिती घेतली होती. आणि कंटिन्यू धनंजय देशमुख, खिंडकर पाहुणे आणि संदीप पाटील केज आणि अनेक आहेत, बालाजी आहे, मी आता सगळ्यांची नावं सांगणार नाही, परंतु ह्या सगळ्यांनी जी माहिती दिली त्या माहितीवरून हे भयानक आणि दुष्कृत्य हे इतकं भयानक होतं की त्या भयानक दुष्कृत्याच्या ज्यावेळेस आता चार्जशीट दाखल केल्याच्या नंतर त्याच्यातले फोटो आले, मला वाटतं मीडियातला एकही माणूस रडायचा काल शिल्लक राहिला नसेल.
थोडं बाजूला, थोडस डोकं येतं.
NDTVच्या का कोण त्या लेडी होत्या त्या अक्षरशः ओक्साबोक्शी रडत होत्या. आणि मला वाटतं कोणत्याही अँकरचं किंवा कोणताही जो प्रतिनिधी मीडियाचा, त्या सगळ्यांच्या डोळ्याच्या कडा काल पाणावल्या असतील. आणि या पाणावलेल्या पाहिल्याला महाराष्ट्रामध्ये प्रचंड असंतोष कालच्या ह्या फोटोपासून मला वाटतं त्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी घेतली असावी आणि त्याच्यामुळं त्यांचा राजीनामा घेण्यात आलेला आहे.
सर, पण असे किती संतोष देशमुख आहेत जे न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत बीडमध्ये?
तुम्ही आता मुख्यमंत्र्यांची भेट पण घेतली.
असे किती संतोष देशमुख आहेत अजून?
तुम्ही आता मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे, मुख्यमंत्र्यांशी काय बोलणं झालं?
मी आता मुख्यमंत्र्यांचं फक्त आभार मानलंय, माझं इतर काहीही बोलणं मुख्यमंत्र्यांच्या बाबत झालं नाही, कारण या घटनेच्या बाबतीत पहिल्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत माननीय मुख्यमंत्री हे पॉझिटिव्ह राहिलेले आहेत. अजितदादा त्यांनाही भेटायचंय मला, परंतु ते तिथं आले नव्हते. आत्ता गेल्याच्या नंतर त्यांनाही मी त्या ठिकाणी भेटेल. मुख्यमंत्र्यांचा मात्र मी आभार मानून आलो, कारण मुख्यमंत्री महोदयांनी पहिल्या दिवसापासून, म्हणजे अगदी घटना 9ला घडली, त्याच्यानंतर त्याच्या FIR पासून ते आता यांची विकेट पडण्यापर्यंत, सन्माननीय धनंजय मुंडे यांची विकेट पडेपर्यंत पॉझिटिव्ह आणि ठामपणे खमक्या मुख्यमंत्री काय असतात ते आम्ही पाहिलंय. देवाची काठी लागत नाही, परंतु न्याय मात्र मिळतो, हे मला या ठिकाणी मिळालं.
राजीनामा खूप उशिरा आला, एकतर आधीच झाला पाहिजे होता. म्हणजे काल ABP माझाच्या हाती काही फोटोज आणि स्लाइड झाल्या आणि त्याच्यानंतर ही वेळ त्यांच्यावर आली. ही अतिशय क्रूर पद्धतीत हत्या करण्यात आली. आम्ही सगळे गेलेलो त्या ठिकाणी, त्यांच्या मुलीचं पूर्ण ऐकलं, त्यांच्या पत्नीचं ऐकलं, भावाचं ऐकलं आणि खरं तर त्याच वेळेस तो राजीनामा झाला पाहिजे होता. पण अतिशय निगरगट्ट अशी हे सरकार आहे आणि जे आपण बघतोय व्हिडिओ काढून कोणातरी दाखवला जातोय, तर ते नेमके कोण होते ज्यांना दाखवला गेला तो व्हिडिओ आणि कोणाच्या ऑर्डरनी ते करण्यात आलं. मला असं वाटतं राजीनामा जरी दिला असेल तर तो राजीनामा एक प्रकारचं नाटक आहे आणि ते आता म्हणतायत की वैद्यकीय कारणामुळे, म्हणजे ॲक्सेप्ट पण करत नाहीत. म्हणजे तुम्ही बघा इतकं हे हास्यास्पद असेल ही गोष्ट की ते म्हणतात वैद्यकीय कारणामुळे. थोडंसं जर कोणाला कॉन्शियन्स असेल तर ते म्हणतील की मी ह्याची जबाबदारी घेतो, कारण काही जग जाहीर आहे की कोणी हे करायला लावलं, कोणाची ऑर्डर्स होता, तो कोणाचा माणूस होता. आणि एवढंच नाही पण ह्यांचं नाव आरोपी म्हणून पण आलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, खास करून या मंत्र्यांवर कारवाई झाली पाहिजे की नेमकं हे कसं झालं आणि कशामुळे झालं हे खोलपर्यंत गेलं पाहिजे. ह्यांना कोणीही पाठीशी घालण्याची गरज नाही आहे जी आपल्याला दिसून येत आहे आणि म्हणून आरोपी म्हणून त्यांचं नाव आलंच पाहिजे अशी आमची मागणी आहे. जबाबदारी, नैतिक जबाबदारी घेऊन तो राजीनामा झाला पाहिजे होता आणि आरोपी म्हणून त्यांचं नाव येणं हे गरजेचं आहे.
आमदारकीचा राजीनामा देखील काही लोक मागतायत आता, कारण फक्त मंत्रिपदाचा राजीनामा दिला असला तरी आमदारकीचा राजीनामा द्यावा लागतो. तुम्ही जसं म्हणताय सह आरोपी देखील झाले ते, तुमची काय मागणी असेल आमदारकीचा राजीनामा?
नाही, नक्कीच आरोपी म्हणून त्यांचं नाव आलं पाहिजे. आमदारकी म्हणजे लोकांसमोर येण्याचा पण आता ह्यांचा चेहरा राहिला नाही आहे.
हा राजीनामा स्वीकारल्याची बातमी आलेली आहे, पण आपल्या सर्वांना माहिती आहे फक्त काय तर राजीनामा स्वीकारून चालणार नाही, तर हे सरकारच बरखास्त झालं पाहिजे. एकंदर महाराष्ट्र असेल, संपूर्ण महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आपण पाहतात. कुठे लहान मुलींवर अत्याचार, कुठे महिलांवर रेप होतो. मग तिथे गृहराज्यमंत्री बोलतात की हे सगळं शांततेत पार पडलं आणि म्हणून काही ॲक्शन करू शकत नाही. बसमध्ये एखादा रेप होतो आणि मंत्री आता आम्ही अवेअरनेस आणि अलर्टनेसचे कॅम्पेन वाढवायचा प्रयत्न करतो. तसंच संतोष देशमुख प्रकरणी आपल्याला आठवत असेल, साधारणपणे.
झाला अधिवेशन. अधिवेशन झाल्यानंतर संपूर्ण महाविकास आघाडीच्या सगळ्याच आमदारांनी हा विषय घेतला होता, जोरदार नागपूरमध्ये लावून धरला होता आणि आम्ही हीच मागणी करत होतो की एका पारदर्शक चौकशीसाठी ज्यांचं नाव येते अक्का म्हणून धनंजय मुंडे यांनी राजीनामा हे काही न देता, बरं आम्हीच नाही तर भाजपचे देखील नमिताताई असतील, धसजी असतील, हे देखील स्वतः भाषणं झाली, प्रत्येक बाजूने भाषण झालं, प्रत्येकाने भाषणात जी काही त्या संतोष देशमुखवर जे काही प्रकार झाले होते, अत्याचार असतील, एकदमच भयानक प्रकार, म्हणजे कधीही असं ऐकलं नव्हतं आपण, असं सगळं भयानक याचं वर्णन केलं. आव्हाड यांनी देखील आपल्याला आठवत असेल भाषण करून संपूर्ण हाऊसला. पण हे सगळं झाल्यानंतर देखील आम्हाला वाटलं होतं मुख्यमंत्री कुठेतरी ऐकून घेतील आणि न्याय देतील, पण मुख्यमंत्र्यांचे हात कशासाठी बांधले होते, कोणी बांधले होते, मैत्री बांधले होते, कोलिशन धर्मामध्ये बांधले होते, कुठच्या कारणामुळे बांधले गेले होते आम्हाला माहित नाही. पण आम्हाला सांगितलं होतं त्यांनी की आम्ही न्याय देऊ, चौकशी पूर्ण होईल. जानेवारी गेला, फेब्रुवारी गेला, आज मार्चमध्ये हे अधिवेशन सुरू झाल्यानंतर काल जे भयानक फोटो आले, महाराष्ट्राने कधीही अशी हत्या पाहिली असेल, सगळेच हादरून गेले. म्हणजे काल रात्री ते पाहताना देखील, व्हिज्युअल पाहताना देखील डोळ्यात पाणी होतं. अजूनही विचार करू शकत नाही की त्या परिवारावर आता हे सगळं पाहून काय त्यांच्या मनात असेल, काय त्यांचं हृदय काय असेल, त्यांना खरोखर कळत नाही. माझंही मन हलून गेलेलं आहे. आज आपण पाहतोय की महाराष्ट्रात एक तरुण सरपंच असेल, तो कोणाचा भाऊ असेल, कोणाचा मुलगा असेल, वडील असेल, सगळ्यात महत्त्व म्हणजे भाजपचे पण कार्यकर्तेच ना ते. आज आपण काही लोकांना पाहतो, काही चिरीमिरी लोक आहेत जे सांगतात, धमक्या देतात की आम्ही फंड नाही देणार सरपंचांना, असं करू तसं करू, सरपंचांना न्याय द्या पहिला. आज जर ह्या सरपंचाला न्याय नाही दिला तर मग आपण राज्य म्हणून चाललोय तरी कुठे? भाजपची एक टॅगलाईन होती, महाराष्ट्र तर थांबणार नाही, पण ज्याचा सुरू आहे तो थांबलाच पाहिजे, थांबवलाच गेला पाहिजे. आणि म्हणून आमची सर्व हीच एका मंत्र्याचा राजीनामा नाही, त्याच्यावर कारवाई तर झालीच पाहिजे, सुधारित चार्जशीट आलीच पाहिजे. कारण काल अजून एक बातमी कानावर येते, ते मुख्यमंत्री स्वतः एका लाल गाडीत बसून उपमुख्यमंत्री महोदयांच्या घरी गेलेले आहेत, अजितांच्या घरी गेले आहेत आणि बैठक झाली की आता राजीनामा स्वीकार की नाही करायचा, राजीनामा द्यायचा की नाही द्यायचा. खरं तर मुख्यमंत्र्यांना बोलून घ्यायला पाहिजे होतं, राजीनामा मागून घ्यायला पाहिजे होता, हकालपट्टी केली पाहिजे होती. पण आता इथे थांबून चालणार नाही. आपण पाहतोय बीडमध्ये तर कितीतरी हत्या होतच आहेत, पण संपूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती पाहून हे सरकारच बरखास्त झालं पाहिजे, नाहीतर महाराष्ट्राला न्याय मिळणार की नाही अशी आज परिस्थिती आली.
हिंदी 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 में बताइए कि आज जो हत्या
परंतु धनंजय मुंडे
तेच मी सांगतोय, सुधारित चार्जशीट झाली पाहिजे, कारण आज सगळं कळतं ना, आपल्याच माध्यमातून सगळं कळतं.
सर, एका मंत्र्याचा राजीनामा घेतला गेला आहे.
मी तुम्हाला सांगतो, जे कोणी त्या फोटोमध्ये आहेत, ज्यांनी कोणी खून केला आहे, माझी तर मागणी आहे, मला माहित नाही इतर सगळे सहमत आहेत की नाही, पण माझी मागणी ही आहे की त्या लोकांना भर चौकात फाशी दिली पाहिजे. एक उदाहरण झालं पाहिजे.
या भावना व्यक्त करतो.
अजूनही मला शब्द काही सुचतच नाहीयेत, कारण ते सगळं पाहिल्यानंतर खरोखर मन
राजीनामा घेण्यात यश आलं आहे.
एक्सेप्ट कर लिया गया, गवर्नर आगे एक्शन के लिए.
सिर्फ रेजिग्नेशन से बात बनती नहीं है, ये सरकार बर्खास्त होना चाहिए, क्योंकि अगर आप देखें तो महाराष्ट्र में पिछले कई सालों में, 2.5-3 सालों में जो कायदा सुव्यवस्था, कानून की परिस्थिति बनी है, बहुत ही खराब है, बहुत ही भयानक है. कभी कोई बस में रेप होता है और राज्य के गृह मंत्री कहते हैं कि ये सब शांत थी वो महिला, तो इसलिए कुछ हो सका नहीं, कुछ एक्शन हो सकी नहीं. कैसी बात है ये? कैसा न्याय है? कैसा कानून है? अगर कोई एक्शन अभी आज ना ले, पूरी सरकार बर्खास्त ना हो, तो ये महाराष्ट्र में कौन इन्वेस्टमेंट के लिए आने वाला है, कौन रहने वाला है, कौन सी महिला या कौन सा पुरुष सुरक्षित है? ये हम सबको का विषय है, ये सिर्फ एक एक व्यक्ति की बात नहीं है.
महायुती सरकारमधल्या पहिल्या मंत्र्याचा अशा पद्धतीनं राजीनामा.
बघा, आम्ही सारखी पडली, दुसरी विकेट पडली. आम्ही जे मागत आहोत ते सत्य गोष्टीवर मागत आहोत. जे फोटोज आले आहेत, ज्या काही परिस्थिती उद्भवलेल्या आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याच्यावर राजीनामा मागत आहोत. कोकाटेंचा देखील राजीनामा आम्ही कशासाठी मागत आहोत? तर त्यांच्यावर कन्व्हिक्शन झालेलं आहे, कुठेही कन्व्हिक्शनवर स्टे नाहीये. जो एका खाव कायदा तुम्ही इकडच्या एका आमदाराला, तर मी मुद्दामून नावं घेत नाही कारण परत त्याच्यात पक्षपात येईल, तोच कायदा त्यांना मंत्री म्हणून लागू झाला.
काफी
नो कि एक रेजिग्नेशन से कुछ होने वाला नहीं है. चार्जशीट अमेंड होनी चाहिए, इम्प्रोवाइज चार्जशीट आनी चाहिए, फास्ट ट्रैक कोर्ट में ये सारा मामला होना चाहिए. और सबसे अहम बात यही है कि जो भी उस फोटो में है, जिन्होंने अत्याचार किए हैं, जिन्होंने ये मर्डर किए, उसे पब्लिकली हँग किया चाहिए.
राजीनामा दिलाय तर राष्ट्रवादीचे नेते बोलतात की आम्ही नैतिकतेच्या राजीनामा दिला असं ते
बघा, निर्लज्जपणा 4 महिने होता, त्याच्यानंतर नैतिकता सुचते. निर्लज्जपणा बोलतो त्याला, नैतिकता बोलत नाही.
नैतिकता नाहीच.
आदित्यजी, एवढी टोलवाटोलवी विशेषतः मुंडेंच्या राजीनाम्यामागे का होती, मुख्यमंत्र्यांची आणि उपमुख्यमंत्र्यांची?
मी हेच विचारतोय की 130 लोकांचं तुमच्याकडे बहुमत असताना सरकार जास्ती आहे, पण अर्थात स्वतःचे 130 लोक आहेत.
त्यांना विचारा.
एवढं सगळं असून तुम्ही स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला न्याय देऊ शकत नाही. हे हिंदू नव्हते, हे भाजपचे कार्यकर्ते नव्हते. म्हणजे जातपात धर्म नसेल बघायचं तरी भाजपच्याच दृष्टिकोनातून बघायला गेलं तर मग नक्की हे कोण होते की तुम्ही ह्यांना न्याय देत नाहीयेत? जर भाजपच्या कार्यकर्त्यांना, आज मी खास आणि संघाच्या कार्यकर्त्यांना देखील आपल्या माध्यमातून विचारत आहे की आज आपले मुख्यमंत्री आहेत, आपण एवढी मेहनत केली, सरकार आणलं आणि हे सगळं करून जर तुमच्याच एक सहकारी त्याचं हत्या होत असेल आणि मुख्यमंत्र्यांचे हात कोणीतरी बांधत असेल तर हे तुम्हाला तरी योग्य वाटतं का? खरं तर मुख्यमंत्री जे स्वतः गृहमंत्री आहेत त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, कारण मुख्यमंत्र्यांकडे जो काल तुमच्याकडे फोटो आलाय ब्लॅक अँड व्हाईट, पोलीस यंत्रणा एवढी कडक असते, एवढी पोचलेली असते की हा फोटो मुख्यमंत्र्यांकडे दुसऱ्या दिवशी पोचला असेल, हा फोटो कलर फोटो असेल, सगळी माहिती असते. मी पाहिलंय सीएम ऑफिस कसं चालतं, त्यांना माहिती असेल सगळं. पेगॅसस वगैरे तुम्ही राजकीय नेत्याच्या मागे लावता, तुम्ही विरोधी पक्षाच्या मागे सगळी यंत्रणा लावता, त्यापेक्षा कायदा सुव्यवस्था ठीक करण्यासाठी यंत्रणा लावा कधीतरी. आणि म्हणून माझी मागणी ही आहे की देवेंद्र फडणवीसजींनी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून राजीनामा दिला पाहिजे. मला वाटतं सगळ्या
मंत्री की इतक्या आधी यायला हव्या होत्या त्या गोष्टी आत्ता समोर आलेल्या आहेत किंवा आणलेल्या आहेत.
बघा आता आपल्याला एक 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 आणि मग त्यांचे जे राज्यमंत्री आहेत त्यांचे तुम्ही स्टेटमेंट पाहिलेले आहेत. भयानक प्रकार महाराष्ट्रात कधीही झाला नव्हता आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगेन हे.